पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपले स्वागत आहे. ऊर्जा क्षेत्रात भारत आत्मनिर्भर बनण्याच्या मार्गावर, प्राईम मिनिस्टर. साताऱ्यात होणाऱ्या मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्वास पाटील यांची निवड. ड्रायफ्रुट्सवरील जी एस टी सात टक्के कपात. कोणतीही कमिटी एका जातीची नको, शरद पवार. लंडनमध्ये इमिग्रेशनविरोधी निदर्शनासाठी एक लाख लोक जमले. राजकीय पक्षामार्फत होणारे मनी लाँड्रिंग गंभीर बाब, एस सी. आशिया कप, भारताचा पाकिस्तानवर सात विकेटने दणदणीत विजय. अशाच पद्धतीच्या ठळक बातम्या, स्पष्ट घडामोडी आणि टॉप न्यूज म्हणजेच India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले फेसबुक पेज फॉलो करा.